हाय फ्रेंड्स, तर बघा इथं सकाळची वेळ होती आणि मला मिक्सर शेंगदाणे काढायला लागणार होते, कारण मला भगर पण बनवायची होती. आमच्या यांच्या शनिवार असतो म्हणून. आणि त्यानंतर मी बटाटे शिलून घेतले आणि बटाट्याची पण भाजी बनवली डब्याला देण्यासाठी. आणि त्यानंतर आमच्यासाठी मी भाकरी आणि उडीद डाळ बनवून घेतलेली होती. उडीद डाळ ही घरी खाण्यासाठी बनवले. आणि ही बघा आमच्याकडे अशीच बनवतात उडीद डाळ किंवा मग काळ्या मसाल्याची असं बनवतात, खूप छान लागते. तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि त्यानंतर आमची बाकीला मी बटाट्याची भाजी आणि थोडी उडीद डाळ पण दिली. काय नाटकं आहेत काय माहीत बाबा, आजकालचे लेकरं खातच नाही काहीतरीच. त्यांना भाकरी आवडत नाही, चपातीच पाहिजे असते. आणि कधी कधी लाडाने म्हटलं तरी ऐकून घेत नाही हो लेकरं. आजकाल काय चाललं आहे काही समजतच नाही. आणि हे बघा असं मेनू होता आमचा आजचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि.